कामगारांचा हिस्सा म्हणजे वाटा पैशाचा त्यात किती असावा? तर 7,40,000 ते तीन बेंचच्या कमिटीनं मंजूर केले. 7,40,000. तर तो GR कधीचा आहे, त्याच्यावर आता चार मुख्यमंत्री झाले. पण त्यावेळेला जर आम्हाला घर मिळालं असतं तर आता आम्ही समजा भाड्यानं जरी ते दिलं असतं तरी वार्षिक भाडं आम्हाला 10,000 मिळालं असतं. आमचं 18 वर्षाचं भाडं किती झालं?
महिन्याला 10,000.
महिन्याला 10, तर वार्षिक भाडं झालं आमचं 1,20,000. आमचं तुम्ही ह्या चार मुख्यमंत्री झाले म्हणजे 19 वर्षाचं गिरणी कामगाराचं नुकसान झालं. 19 वर्षाचं आमची अमाऊंट झाली किती? म्हणून आम्हाला मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीत 500 स्क्वेअर फुटाचं घर मोफत पाहिजे का? सरकारनं आमचं एवढ्या रकमेचं नुकसान केलं. पृथ्वीराज बाबांनी तीन बेंच
500 स्क्वेअर फूट मागतायत. मी म्हणते हे दिले तिथे ते तरी मिळू दे, पण ते पण नाही देत.
पृथ्वीराज बाबांनी मुख्यमंत्री असताना कमिटी नेमली आहे तीन बेंचची. त्यांनी गिरणी कामगारांचा हिस्सा किती असावा तर 7,40,000 रुपये मंजूर केले. पण त्यावेळेला जर आम्हाला घर मिळाली असती, तुम्ही आता जसे दिवस जातील तसे कॉस्ट वाढवत निघालाय. आमचंच नुकसान झालंय आणि आमच्याकडूनच पैसे घेताय तुम्ही. तर आम्हाला ते नुकसान झाले ते तरी भरून द्या, म्हणून मोफत घरं पाहिजेत आम्हाला. वडिलांची तीन मुले, समजा गिरणी चालक मालक नाही, गिरणी चालक, PMC आणि गिरणी कामगार. मोठा हिस्सा समजा मोठा भाऊ गिरणी चालकांनी घेतला, PMC ला हिस्सा कमी आला, मग आमचा गिरणी कामगारांचा बारक्या भावाचा हिस्सा गेला कुठं?